स्पेशल कॅटेगरी स्टेटस, बरोबर, त्याला आपण म्हणतो विशेष राज्य ओके दर्जा. चालेल, हेडिंग लिहा, विशेष राज्य दर्जा किंवा स्पेशल कॅटेगरी स्टेटस, बरोबर. तुम्हाला माहित असेल, एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे की ज्या कारणामुळे हे दोन पक्ष, नंबर एक जेडीयू, बरोबर, जनता दल युनायटेड, बरोबर. एक वेळा काय करू आपण, हा जो जनता दल आहे ना, याचा एक इंटरेस्टिंग इतिहास आहे बरं का. जनता दल युनायटेड, जनता दल सेक्युलर, बरोबर नाही का? आणि हा अभ्यासक्रमाचा भाग आहे, बरोबर नाही का? तर एक दिवस मला रिमाइंड करा तुम्ही, आपण त्याच्यावर काय करू, एक वेळा बोलू आपण, ठीक आहे इथपर्यंत. तर इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की जनता दल युनायटेड, बरोबर, म्हणजे नितीश कुमार यांचा, आणि तेलुगू देसम कोणाचा, चंद्रबाबू नायडू यांचा, हे एकेकाळी ज्या कारणामुळे, बरोबर, म्हणजे जत्रेमध्ये बिछडले म्हणतो ना आपण, तसं एनडीए पासून दूर गेले होते. एनडीए म्हणजे बीजेपी पासून दूर गेले होते. विषय कळला का तुम्हाला इथपर्यंत? त्याच लक्षात ठेवायचं डिमांडवर ते पुन्हा काय आले, आतमध्ये आले, बरोबर. आणि म्हणून आपण त्याला काय म्हणतो किंवा हा एक असा घटक असू शकतो की ज्याच्यामुळे केंद्राचं सरकार केव्हाही काय होऊ शकते, अस्थिर होऊ शकते, बरोबर. आणि that is a part of our syllabus, विशेष राज्य दर्जा. आपण इन्फॉर्मेशन बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, बाकी याचे पॉलिटिकल अँगल वगैरे बघणार नाही आहोत, ठीक आहे. चला आता बघा, विशेष राज्य दर्जा म्हणजे स्पेशल कॅटेगरी स्टेटस काय आहे, तर बघा ऍक्च्युली काय झालं होतं, संविधान सभेमध्ये भारतामध्ये मोठ्या प्रमाणात प्रादेशिक असमतोल आहे, बरोबर नाही का? म्हणजे उदाहरणार्थ नॉर्थ ईस्ट कडले प्रदेश थोडे गरीब आहे, बरोबर, काही प्रदेश थोडे सदन होते. त्यामुळे या प्रादेशिक असमतोलपणाला दूर करण्यासाठी संविधानामध्ये काही तरतूद आहे, बरोबर. त्यातला स्पेशल एक कलम म्हणजे तीनशे एकाहत्तर, is that clear, बरोबर. पण जसं संविधान लागू झालं, संविधान लागू झाल्यानंतर पण काही बाबी कळल्या की अरे बाबा काही बाबतीमध्ये काही राज्य हे अजून मागास आहे आणि त्यांच्या विकासासाठी काम करणं काय आहे, गरजेचं आहे. या पार्श्वभूमीवर, बरोबर ऐका, पाचव्या फायनान्स कमिशनने, फिफ्थ फायनान्स कमिशन, बरोबर, ज्याचे अध्यक्ष होते महावीर त्यागी, की तो फायनान्स कमिशन पाचव्या वित्त आयोगानं, ज्याचे अध्यक्ष कोण होते, महावीर त्यागी, त्यांनी लक्षात ठेवायचं स्पेशल कॅटेगरी स्टेटस ही स्कीम लॉन्च केली. कितव्या वित्त आयोगानं? पाचव्या. तुमच्या माहितीसाठी कंबाईन दोन हजार मला वाटते बावीस मध्ये हा प्रश्न पूर्व परीक्षेला होता. कोणता प्रश्न? हा नाही, जो पुढे मी शिकवणार आहोत, त्यामुळे बरोबर विशेष लक्ष द्या आणि तुम्हाला कंटेम्पररी पॉलिटिक्स पण बरोबर कळेल. आणि या पाचव्या वित्त आयोगाच्या शिफारशीवर एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये आपण तीन राज्यांना विशेष राज्य दर्जा दिला. सुरुवातीला तीन, आता अकरा राज्य आहे.
बरोबर. आणि विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे काय, पाचव्या वित्त आयोगानं म्हटलं होतं स्पेशल कॅटेगरी स्टेटस द्या, पण चौदाव्या वित्त आयोगानं म्हटलं होतं हे स्कीम बंद करा. समजलं? चौदाव्याने काय म्हटलं, हे स्कीम बंद करा, आणि पाचव्याने काय म्हटलं, हे स्कीम सुरू करा. Is that clear? नंतर बोलतो मी. या अंतर्गत एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये हे स्कीम लॉन्च झाली आणि सध्या किती राज्य रे, अकरा राज्य हे या अंतर्गत आहे. सुरुवातीला तीन होते. इथपर्यंत समजलं? आता दुसरा प्रश्न, स्पेशल कॅटेगरी स्टेटस चा दर्जा एखाद्या राज्याला मिळणं म्हणजे लक्षात ठेवायचं त्याचा अर्थ काय होतो का त्याचा बेनिफिट काय होतो. त्याचा बेनिफिट असा होतो, बरोबर, समजा नॉर्मल राज्य आहे, उदाहरणार्थ आपलं राज्य आहे, आपल्याला केंद्राकडनं निधी कसा मिळतो बघा, असा मिळतो. म्हणजे उदाहरणार्थ कधी ऐकलं का, सत्तर तीस, बरोबर, साठ चाळीस, बरोबर. म्हणजे काय, केंद्र साठ टक्के देईल, केंद्र सत्तर देईल आणि बाकी राज्य देईल. Is that clear? असा तो कार्यक्रम असतो. पण जे विशेष राज्य आहे हे अकरा राज्य, त्यांचा रेशो माहिती आहे कसा असतो, नव्वद टक्के केंद्र देईल, दहा टक्के राज्य. समजलं का? नव्वद दहाचा हा रेशो असतो. कोणाचा? या अकरा राज्यांचा. म्हणजे विचार करा तुम्ही, एवढे पैसे तुम्हाला केंद्राकडनं मिळणार आहे. Is that clear? That is a beneficial. Okay, हा फायदा आहे विशेष राज्य दर्जाचा. चला कळलं केव्हापासून सुरू झालं, याचा फायदा काय होतो. आता तिसरा आहे की याचा निकष काय आहे, कुठल्या आधारावर लक्षात ठेवायचं हा विशेष राज्य दर्जा हा देण्यात येतो. त्याचा आधार हा फिक्स नाही आहे, तर मोठा मोठा वित्त आयोगाच्या निकषावर असं म्हटलं जाते. नंबर एक म्हणजे त्या एरियामध्ये, मी तर जंगल लिहू का, म्हणजे फॉरेस्ट एरिया किती आहे, जंगलांचं प्रमाण किती आहे. साहजिक आहे, जेवढं जंगल जास्त असेल विकासाच्या दृष्टीनं तो प्रदेश मागास असेल, बरोबर. त्यामुळे जंगल याचं ट्रान्सलेशन बघा तुम्ही, फॉरेस्ट म्हणजे मी शब्द वापरला पाहिजे, किंवा हिली एरिया हा परफेक्ट शब्द आहे. पहाडी प्रदेश, जंगली प्रदेश म्हणजे हिली एरिया, इथल्या हिली एरिया नंबर एक, बरोबर. थांबा मी नोट्समध्ये करून देतो. नंबर दोन लक्षात ठेवायचं की त्या राज्याचं, त्याला आपण म्हणतो स्टेट इन्कम, म्हणजे त्याला आपण म्हणू शकतो राज्य उत्पन्न हे किती कमी आहे, नंबर दोन. नंबर तीन लक्षात ठेवायचं, त्या राज्याचं काही इंटरनॅशनल इम्पॉर्टन्स आहे. इंटरनॅशनल इम्पॉर्टन्स अर्थ होतो त्या राज्याला काही आंतरराष्ट्रीय बॉर्डर लागते, काही संवेदनशील आंतरराष्ट्रीय बॉर्डर लागते, बरोबर. नंबर चार लक्षात ठेवायचं, लोकसंख्या घनता. Is that clear? कळलं का? आणि पाच नंबर लक्षात ठेवायचं, त्याचं सामाजिक आर्थिक, बरोबर, काही वेगळेपण आहे का.
विषय आता साहजिक आहे, विशेष राज्य दर्जा is not a part of our constitution. विशेष राज्य दर्जा आपल्या संविधानाचा भाग आहे का? नाही आहे, बरोबर. त्यामुळे हे निकष पण त्याच प्रकारचे आहे. Is that clear? या आधारावर काय देण्यात येतो? विशेष राज्य दर्जा. आता झालं काय, आता बिहार पण म्हणते मागच्या वीस वर्षापासून केंद्राचं पॉलिटिक्स म्हणजे बिहारचे केंद्रासोबत संबंध हे एकाच गोष्टीवर ठरतात, ती गोष्ट आहे विशेष राज्य दर्जा. कळलं का? म्हणजे नितीश कुमार जेवढ्या काळापर्यंत मुख्यमंत्री राहिले किंवा त्यांना बिहारमध्ये जे त्याला काय म्हणतात की म्हणजे प्रतिसाद मिळाला आणि ते त्यांचं न्यूसेन्स व्हॅल्यू केंद्रामध्ये वाढून आहे, आता नाही आधीपासून, तर त्यांचं एकच आहे विशेष राज्य दर्जा, विशेष राज्य दर्जा. मी बिहारबद्दल बोलत आहो आणि सेम तामिळ तेलंगणाबद्दल, सॉरी आंध्र प्रदेशबद्दल, कोण? चंद्रबाबू नायडू. ह्या दोन राज्यांनी विशेष राज्य दर्जाची मागणी केली, आता नाही मागच्या दहा वर्षापासून. आणि चंद्रबाबू नायडू दोन हजार चौदा मध्ये मोदीजींसोबत लढले होते चौदा मध्ये, आणि प्रॉमिस काय केलं होतं, आम्हाला विशेष राज्य दर्जा द्या, आम्ही तुम्हाला तुमच्यासोबत लढू. मग ते प्रॉमिस पूर्ण केलं नाही, त्यामुळे चौदा नंतर मोदी जे सत्तेवर आले होते त्यांच्यापासनं जत्रेत बिछडलेला म्हणजे दूर झालेला पहिला कार्यकर्ता म्हणजे चंद्रबाबू नायडू होते, पहिले कार्यकर्ते तुमच्या माहितीसाठी, बरोबर. आणि कारण काय होतं, विशेष राज्य दर्जा. आता अगेन ते सत्तेमध्ये आहे. Is that clear? आणि नंबर दोन, बिहारचं पॉलिटिक्स याच्यावर चालते आणि याला बरोबर ना काँग्रेसनं विशेष राज्य दर्जा दिला हो म्हटलं, आणि ना कोणी दिला बीजेपीने, बरोबर. मग सध्या स्थिती काय? सध्या स्थिती अशी आहे, चौदावा वित्त आयोग म्हणतो की बाबा कुठल्या राज्याला तुम्ही किती दिवस अजून विशेष राज्य दर्जा द्याल? सत्तर पासनं स्कीम लॉन्च आहे, एकोणीसशे एकोणसत्तर पासनं, त्याच्यामध्ये काहीतरी क्षमता वाढली पाहिजे ना, त्यामुळे हे स्कीम लवकरात लवकर बंद करा असं गव्हर्नमेंटचं ऑफिशियल डॉक्युमेंट म्हणते. Is that clear? मग एका बाजूनं हे मागत आहे विशेष राज्याचा दर्जा, बरोबर, आणि दुसऱ्या बाजूनं हे स्कीमच बंद करायच्या नादामध्ये लागले. या कारणामुळे शंभर टक्के भविष्यात जे ठिणगी उडेल तो हाच एक प्रमुख मुद्दा आहे. याचं कारण हे दोन राज्य या निकषावर बसत नाही, आणि जर हे दोन राज्य या निकषावर बसले तर अख्ख्या भारतभर विशेष राज्याची मागणी सुरू होईल. मग साहजिक आहे सरकारला एकच करावं लागेल, काय? सगळेच राज्य विशेष राज्य म्हणजे काय, म्हणजेचा अर्थ बरोबर सगळ्या राज्यांना किती द्या, नव्वद दहा. म्हणजे आता केंद्रावर काय लॉस होईल, काय लॉस होईल? केंद्राचं वित्त जरा गडबडेल ना बाबा, राज्यांना जास्त अनुदान दिल्यामुळे, अरे कळलं का? त्यामुळे केंद्र जरा याला आकुडता हात घेतो आणि स्पेशल कॅटेगरी स्टेटस देण्याचा प्रयत्न करत नाही. मला सांगा मुद्दा कळला का? बरोबर. आता मुद्दा जर कळला व्यवस्थितपणे तर यानंतर पेपरमध्ये, न्यूजपेपरमध्ये, डिबेटमध्ये, चहा पिताना चार चौकात जे पॉलिटिक्सवर आपण चर्चा करतो ती समजते.
कारण फंडामेंटल गोष्ट जर माहीत नसेल तर ती चर्चा म्हणजे हवेत गोळीबार आहे. ओके, मला असं वाटते कीच कार्यक्रम आहे तो, मला असं वाटते की नसलं पाहिजे, डाटा मजबूत असला पाहिजे, कॉन्सेप्ट मजबूत असेल तर बोलण्यामध्ये दम असतो. Is that clear? And that is a special category status. Is that clear? Notes बनवून देतो याची तुम्हाला, जे फॅक्ट्स आहे ते, बरोबर. आणि यासाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं आतापर्यंत जर एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू घेतलं तर दोन हजार पंधरामध्ये हा प्रश्न होता, विशेष राज्य दर्जा म्हणजे काय. दोन हजार बावीसला हा प्रश्न होता, त्याचा पर्याय नव्वद दहा होता, बरोबर. दोन वेळा यावर काय येऊन गेले, प्रश्न येऊन गेले. Is that clear? त्यामुळे असे जे विषय आहे, म्हणजे मी आताच येताना मला एक दोन म्हणजे चार पाच सहा मेन्स दिलेले मुलं म्हणजे भेटले, आपले जुने विद्यार्थी होते, म्हणून मला यायला पाच मिनिटं उशीर झाला. त्या मुलांना मी ते सांगितलं की बघा, जे पहिल्या दर्जाचे मुलं आहे, म्हणजे ज्यांनी भरपूर मेन्स दिलेले आहे, त्यांना चोवीस मध्ये चांगला परफॉर्म जर करायचा असेल, विशेष करून ऑनलाईन पोरांना, बरोबर नाही का, तर त्यांना माझी विशेष सूचना असेल, दोन गोष्टीवर काम करणं गरजेचं आहे. एक म्हणजे असे फ्रंट ओपन करणे, बरोबर, आणि दुसरं म्हणजे डे डिसिप्लिन मेंटेन करणे, म्हणजे दिवसाची डिसिप्लिन. ह्या दोनवर काम झालं तर नक्कीच तो रिझल्ट येईल, बरोबर. आणि जे लोक नवीन आहे त्यांना तर हे गोष्टी सुरुवातीपासून करणं काय अपेक्षित आहे. ठीक आहे, चलो, एनी क्वेश्चन? काही प्रश्न यांचे आहे का ऑनलाईनचे? एनी क्वेश्चन रे पोरं हो, बोला. काय म्हटलं? इंटरनॅशनल सीमा लागलेली असते. हा, पुढे त्यांना त्यांना हो, समुद्री समुद्री अरे बाबा समुद्री पण सीमाच असते ना. अरे बाबा, एक असते भूसीमा, एक असते समुद्री सीमा. मालदीव सोबत तुमची कोणती सीमा लागते? कोणती? समुद्री सीमा. येस, करेक्ट, काही प्रॉब्लेम नाही. काय म्हटलं? महाराष्ट्राला हा दर्जा आहे का? नाही. महाराष्ट्राला कसा राहील रे बाबा? महाराष्ट्र प्रगत स्टेट आहे ना, महाराष्ट्र नंबर वन आहे. हे म्हणजे गरीब राज्य आहे रे बाबा, असं का बरं करता? महाराष्ट्र नंबर वन आहे, ऑलवेज नंबर वन आहे रे. एकच मिनिट, यांची घेतो मग तुमची घेतो, दोनच मिनिट थांबा. काय म्हणलं रे? ट्रायब पॉप्युलेशन पण असेल का? नाही, ट्रायबल पॉप्युलेशन हा क्रायटेरिया नाही याच्यात. ओके, लोकसंख्या घनता आहे, जेवढी लोकसंख्या घनता जास्त असेल, ओके, तो क्रायटेरिया आहे. कारण लोकसंख्या घनता का बरं वाढते? या कारणामुळे, हिल एरियामुळे. सोनम वांगचुक लडाख, ती सिक्स सहाव्या अनुसूची मागणी आहे त्यांची, याच्यात काय संबंध नाही. स्ट्रॅटेजी लेक्चर घ्या. अरे बाबा, ओके. बिमारू राज्य म्हणजे काय? बिमारू राज्याचा अर्थ होतो की जे मध्य प्रदेश, बिहार, बरोबर नाही का, ओडिसा ह्या राज्यांना बिमारू राज्य असं म्हटलं होतं, बरोबर. पण सध्या ती कन्सेप्ट नाही आहे, कारण ते राज्य काय आले आहे, बाहेर आलेलं आहे. ठीक आहे, चलो. प्राचीनची नोट्स अवेलेबल आहे ॲपवर, काय नाव नाही.
ठीक आहे, चलो चलो, ओके ओके ओके. एनडीए पडणार, एनडीए पडणार का? अरे बाबा, मी तुमच्यासमोर काय केलं, फॅक्ट्स दिला, कन्सेप्ट दिली. आता तुम्ही बघा, बरोबर, पडणार तळणार की जाणार, ते माझं काम नाही आहे ना, बरोबर नाही का? आता मी जर हे सोडून जर म्हटलं पडणार, आज खूप तुफानी करते, असं नाही जमणार ना ते, आणि ते जरा ठीक नाही वाटत मला ते. चलो ठीक आहे, पर्यंत चला थांबायचं. ओके, फटाफट लक्षात ठेवायचं सगळ्यांना. लेक्चर काय करा, हे शेअर करा आणि ते लाईक करून ठेवा. लाईक करणं म्हणजे मला भारतरत्न मिळणे नाही, लाईक करण्याचा अर्थ होतो हे लेक्चर तुमच्याकडे रिझर्व्ह राहील. ठीक आहे, चलो ओके. आणि टेलिग्रामवर नोट्स टाकून देतो मी, बरोबर? टेलिग्राम जॉईन करून घ्या एक वेळा.